पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. या कुंदेंदु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. जयांचे निआठवे शब्दसृष्टी अंगवे, सारस्वता घवे जिव्हेशी, वक्तृत्व गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे, रस होती वळंगणे अक्षराशी, भावाचे अवतरण अवतरविती निजखूण, हातात ढे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जै हृदय जो सोनी ठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेषाशी, ते नमस्कारो नियाता. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धनी पीक गाई वळल्या म्हशी. राम वेळोवेळा आम्ही गावो ओविये, दळिता कांडिता जीविता गे बाई. स्वप्नी तेही दुःख कोणी न देखे डोळा, नामाच्या गजरे भय सुटले कळीकाळा. तुका म्हणे रामे सुख दिदले आपुले, तया गर्भवासी जाणे येणे खुंटले. राम वेळोवेळा आम्ही गावो ओविये, दळिता कांडिता जेविता गे बाई. संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय, वैराग्य रागरसिक जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय, शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संतांचे मांदियाळी, वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा आणि या खडकवाडी क्षेत्राचे असणारी अधिष्ठात्री संरक्षक संत देवता श्री शरणपुरीजी महाराज, ह्या सर्वांच्या अलौकिक अकारण करून अद्भुत असीम अपूर्व अहेतुकी अशा दयेमुळं अनुग्रहामुळं ह्या उत्तम हा चैत्रमास ऋतू वसंताचा दिवस असं ज्या पर्वकाळाचं वर्णन केलेलं आहे, या चैत्र मासामध्ये रामनवमी, हनुमान जयंती ही महान पर्व आहे. एका ठिकाणी संताचा अवतार आहे हनुमानरायाचा, एका ठिकाणी भगवंताचा अवतार आहे. आणि त्या कालामध्ये या वर्षी जगद्गुरू तुकोबाराय नाथ महाराज आणि संत सम्राट माऊली यांचं जे काही वाङ्मय आहे, वैकुंठगमन आहे, जलसमाधी आहे, या निमित्ताने जे अमृत महोत्सव चालू आहे, त्रिशतकोत्तर, सप्तशतकोत्तर, त्या निमित्ताने या ठिकाणी जगद्गुरू तुकोबारायांची गाथा जी ज्याला साक्षात पाचवा वेद असं म्हणतात आहे. आणि ह्या वारकरी संप्रदायाच्या छत्राखाली संतांच्या कृपेने आपण हे चिंतन करण्याला प्रवृत्त झालेलो आहोत. हे आपल्या जीवनातील भाग्याचे क्षण आहे. जगात सर्वच लोकांना दुःख नको आहे आणि शांती हवी आहे, परंतु ज्या ठिकाणी दुःख निश्चित ठरलेलं आहे तिकडंच त्यांची प्रवृत्ती आहे. उदाहरणार्थ शब्दस्पर्श, रूप, रसगंध ह्या पंचविषयामध्ये कोणालाही आतापर्यंत देवतांना किंवा मानवाला, पशूंना कोणाला सुख मिळालं नाही. आणि त्या विषयामध्ये धन, कीर्ती किंवा भोग याच्यावर आपल्याला सुख मिळेल अशा प्रकारचा भ्रम आपण मनात धारण करतो आणि त्या दुःखाच्या बाजारामध्ये सुखाचा शोध घेतो. परंतु आपल्याला देवाने अशी बुद्धी दिली की या ठिकाणी सुख विषयाच्या ठिकाणी नाही, सुखरूप परमात्मा आहे आणि सुखाचं साधन सांगणारे संत आहेत. म्हणजे सुखाचे दोनच पत्ते आहेत, संत आणि देव. तेव्हा संतांच्या सहवासात भगवंताचं चिंतन करण्यासाठी ह्या सप्ताहाचं अनुष्ठान या ठिकाणी आरंभ झालं आणि त्याच्यामध्ये आपण समाविष्ट झालं, म्हणून हे आपल्या जीवनातील भाग्याचे क्षण आहे. आपण योग्य मार्गावर आहोत. आपण एक ना एक दिवस आगा कोणातरी काळे म्हणतील माझी बाळे, कधीतरी परमात्मा आपल्याला त्याच्याजवळ घेईल, उराउरी भेट देईल आणि आपल्याला खरं सुख जे आहे ते सुख अनुभवाला आणून देईल. म्हणून आपण या ठिकाणी ह्या गाथेचं पारायण किंवा कीर्तन भजन याच्याद्वारा जी साधना करीत आहोत ते आपल्याला केवळ भगवंताच्या कृपेमुळे शक्य आहे. या ठिकाणी आपल्याला एक अभंग वाचून दाखवला की झाले रामराज्य काय होणे आम्हासी, धरणी धरी पीक गाई वळल्या म्हशी. जर आपण परमात्म्याचं चिंतन करीत राहिलो तर ते खरं आपल्या जीवनामध्ये जे फल प्राप्त होतं आणि ते फल तुकाराम महाराज सांगतात. तुकाराम महाराजांची जी रामराज्याची कल्पना आहे ती यामध्ये सांगितलेली आहे की जर रामराज्य, राम जसे एक वचनी, एक बाणी, एक पत्नी अशा प्रकारचं जीवन जगले, रामांनी आपल्या सभोवताच्या समाजाला इतकं मानलं की ते सीतेचा प्रसंगी त्याग केला, वनवास स्वीकारला आणि आईवडिलांची आज्ञाप्रमाण मानली आणि त्याच्यामुळं पुन्हा रामप्रभू जे राजे झाले त्यावेळेला त्या अयोध्येमध्ये एकही माणसाला दुःख ते कैचे नये स्वप्नाशी, दुःख स्वप्नात देखील येत नव्हतं. आणि रिद्धिसिद्धी झाल्या कामारी दासी, आणि वृद्धिसिद्धी त्या अयोध्येमध्ये पाणी भरत होत्या. म्हणजे जगात कुठलंही उणीव, त्रुटी, कमी असं कोणालाच नव्हतं. म्हणून हे रामराज्य झालं पाहिजे. याचा अर्थ ह्या कुटुंबापासून तर जगातल्या विश्वापर्यंत जे कोणी त्याचे पालन करते आहेत, म्हणजे गावचा सरपंच असो किंवा कुटुंबातला कारभारी असो, पंतप्रधान असो किंवा दुसरा कोणी मंत्री असो, अधिकारी असो, हे जर प्रामाणिक असतील तर त्या ठिकाणी रामराज्य आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून या ठिकाणी जे समाजधुरीण लोक आहेत त्यांच्याजवळ त्याग पाहिजे. रामाजवळ त्याग होता. भगवान रामचंद्राने दंडकारण्यामधला 14 वर्षाचा वनवास सहन केला आईच्या आज्ञेने, बिनतक्रार, आणि त्याचं फल म्हणून सगळ्या लोकांना सुखी केलं आणि ते इतकं सुख दिलं तर झाले रामराज्य काय उणे आम्हाशी. त्या ठिकाणी लोकांना काही उणं आहे असं वाटतच नव्हतं. म्हणजे याचा अर्थ आपल्या कुटुंबात उणं म्हणजे काय, पैशाने उणं असणं, खाणं पिणं उणं असणं हे उणं नाही, समाधान असलं पाहिजे. ज्या प्रकार जसं देव ठेवील तैसे राहावे, समयाशी सादर व्हावे. आपल्याला हे शिक्षण मिळालं पाहिजे. पैसे कसे मिळाले, किती मिळाले म्हणजे आपण सुखी व्हावं असं नाही. जे मिळालं ते आपण जे थोडक्यात जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी, परउपकारी नेने परनिंदा, परश्रेया सदा बहिणी माया, भूतदया गाई पशूंचे पालन, तानेल्या जीवन वनामाजी, शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे, तुका म्हणे हेचे आश्रमाचे फळ, परमपदफळ वैराग्याचे. आपल्या गरजा जीवनात कमी केल्या, 10 जोडे 25 शर्ट असून काही उपयोग नाही. याच्यामध्ये जे आवश्यक आहे अन्न वस्त्र निवारा, मोठा बंगलाच पाहिजे असं काही नाही. तर संत तुकडोजी महाराज म्हणतात, या झोपडीत माझ्या आहे सारवलेली झोपडी जरी असली शेणाने मातीने, पण तिच्यामध्ये प्रसन्नता आहे, तिच्यामध्ये सदाचार आहे, सद्भावना असणारी लोक आहेत, परस्परावर प्रेम करतात, सेवा करतात, परमात्म्याची पूजा अर्चा करतात. असं जे ते असं असणं हेच खऱ्या अर्थाने रामराज्य आहे. आपल्या मना आपल्या अंतःकरणामध्ये जगामध्ये रामराज्य कधी येईल आणि आपल्याला पाहायला मिळेल हे सांगता येत नाही.
परंतु आपल्या अंतःकरण हेच राज्य आहे आणि त्याच्यामध्ये जर राम नांदला म्हणजे कायम आपल्याला राम म्हणता रामचे होईजे, पदी वैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुखवचने आहे, विश्वासे अनुभव पाहे. ना तुकाराम महाराज सांगतात, आपल्या हृदयात जर कायम राम नांदत असेल, आपल्या जिभेवर कायम रामाचं नाम नाचत असेल तर त्या ठिकाणी ते रामराज्यच आहे. किती आपल्या जीवनात पर्वतासारखे दुःखाचे डोंगर जरी कोसळले तरीसुद्धा आपला केससुद्धा वाकडा होत नाही. अशी जर आपल्याला परमात्म्याने बुद्धी किंवा असं मनोबल बुद्धिबल आपल्याला जर दिलं तर हेच खरं रामराज्य आहे. म्हणून जगात रामराज्य नांदेल तेव्हा नांदेल, पण आपल्याला जर आपण आपलं जीवन हे आपल्या अंतःकरणात सद्भावना, आपला आचार हा सदाचार, आपले विचार हे सद्विचार असे जर असतील तर तो मनुष्य कधीही आपल्या ढेकळात, स्वामी महाराज सांगायचे का त्याच्या हाताचं उस पृथ्वीचं अंथरूण आणि आकाशाचं पांघरूण असलं तरी डराडूर झोपू शकतो, कारण त्याला कोणती चिंता नाही. मी ईश्वराने सांगितलेल्या नियमाप्रमाणे माझं जीवन जात आहे. मी भगवंताचं लीला कीर्तन प्रवचनातून श्रवण करतो, त्याचं नामस्मरण मी सदा करत आहे. त्यात परमात्म्याचं स्वरूप कसं आहे हे संतांच्या दरबारात त्यांच्या पायाजवळ बसून मी समजावून घेत आहे. आणि माझ्या जीवनामध्ये मी पाप कर्म करत नाही, मी जे करतो ते पुण्यकर्म करतो आणि ते पुण्यकर्मसुद्धा मी ते ईश्वराला समर्पित करतो. त्याच्यापासून मला ना इहलोकातलं सुख पाहिजे ना परलोकातलं सुख पाहिजे. भगवंताला मी आवडता व्हावा म्हणून हे मला वाट्याला आलेलं कर्म हे मी परमात्म्याची सेवा म्हणून करीत आहे. असं केलं की त्यालाच म्हणतात की झाले रामराज्य आणि काय म्हणे आम्हाशी. आणि असं जेव्हा सगळा समाज नांदत असतो त्यावेळेला हे जे जशी करोनासारखी साथ आली किंवा अतिवृष्टी होते, कधी अनावृष्टी दुष्काळ होतो, कधी महापूर येतात, कधी उल्कापात होतो, कधी एखाद्या साथीच्या रोगांचा प्रचार होतो. तर याचं कारण आहे समाजाचं सर्वांचं मिळून असणारं सामुदायिक जे पाप आहे ते पाप सर्वांना एकाच वेळेला दुःखरूपी फल देत असतं. आणि जर समाजामध्ये सामुदायिक पुण्य केलं, उदाहरणार्थ हे सप्ताह वगैरे, तर यापासून उत्कट अशा प्रकारचं पुण्य निर्माण होतं आणि त्यामुळं भगवान परमात्मा त्या समाजाचं संपूर्ण सर्वतोपरी मागे पुढे उभा राहे सांभाळित आलिया आघात निवाराया, तो परमात्मा त्यांचा सांभाळ करत असतो आणि त्यांना कुठेही उणी हे असं वाटत नाही. तुम्ही म्हणाल उन्हा नाही काय, सगळे श्रीमंत होतात का, सगळेच निरोगी असतात का? जरी त्या झोपेत जेव्हा मनुष्य जातो त्यावेळेला एखाद्या माणसाला मोठा गळू झालेला असेल, रात्रभर कणत असतो आणि एखादा राजा असेल त्यालाही झोप लागते, एखादा श्रीमंत गरीब त्यालाही झोप लागते. त्या झोपेमध्ये जर पाहिलं तर जागं झाल्यावर सगळे काय म्हणतात, आम्ही खूप आनंदाने झोपलो होतो, आम्हाला काहीच कळलं नाही. याचा अर्थ तिथं राजा राजा राहत नाही, रोगी रोगी राहत नाही, सगळे ते आपल्या आनंदामध्ये लीन होऊन जातात. त्याप्रमाणे जर रामनाम घेणाऱ्या लोकांचा समुदाय असेल तर त्यांना भलेही प्रारब्धाने कोणाला दुःख येईल, कधी सुख येईल, पण त्या सुख आणि दुःखामध्ये समान राहण्याची कला भगवंताच्या कृपेने त्यांना साधलेली असते. सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ, धन्य जगी तोची एका हरिरंगीनाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. अशा प्रकारची त्याची स्थिती असते. म्हणून त्या ठिकाणी म्हणतात की ही स्थिती पाहिजे असेल तर राम वेळोवेळा आम्ही गावो ओवे, दळीता कांडिता जीविता गे बाई. आम्हाला या ठिकाणी ही स्थिती पाहिजे असेल तर आम्ही वेळोवेळा सारखं, जसं आपलं एकुलता एक मुलगा हरवला तर आईला जसं जिकडं तिकडं त्या मुलाचा शोध घ्यावा वाटतो, त्याला क्षणभर विसरत नाही, त्याप्रमाणे हे जे भगवंताने मला शरीर दिलेलं आहे हे रामनामासाठी दिलेलं आहे, तेव्हा रामनामाला मी कधीच विसरणार नाही. तर वेळोवेळा त्या रामाचा आवडीनं आनंदाने गायन करणं, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये, ओव्या म्हणत असताना त्या रामनामाच्या, रामाची कीर्ती, रामाचं नाव, त्याच्या रूपाचं वर्णन हेच आम्ही ओव्यांच्या द्वारा गाऊ. आणि मग सांगतात की हे करत असताना दळिता कांडिता जेविता गे बाई, दळण करणं म्हणजे नाश करणं, आपण म्हणजे त्याचा पीठ केलं आपण म्हणतो, पीठ केले याचाच अर्थ आपल्या जीवनात असणारे जे दुर्गुण आहेत की जे आपल्या जीवनात आपल्याला टोचतात, बोचतात, पीडा करतात, तर त्या दुर्गुणांचा नाश करण्यासाठी प्रयत्न करणं. आणि ते प्रयत्न आपल्या स्वतःच्या बळावर होत नाही. आपल्याला वाटलं जरी की हा दुर्गुण आहे, हा मला दुःख देतो, पण आपण म्हणतो काय काय करीतो या मना, परी नायके नारायणा, करू नये त्याची करी विवंचना, नेऊ पतना आदरिले, भलतिया सवे धावे सैराट, वाट आडवाट दरे दरकुट. अशा प्रकारचं आपलं मन ऐकत नाही. परंतु त्यावेळेला जर आपण परमात्म्याला हाक मारली, आता आड उभा माझे मज कळो येते अवगुण, परी काय करू मन अनावर, आता आड उभा राहे नारायणा, दया सिंधूपणा साच करी. अशी परमात्म्याला कळवळून हाक मारली तर तो परमात्मा आपल्या अवगुणांचा नाश करण्यासाठी आपल्याला मदत करत असतो. म्हणजे दळण करतो जसं आपल्या जीवनात आहे तसं ह्या दुष्ट गुणांचं निर्दळन करणं, याच्यासाठी परमात्म्याच्या नामस्मरणामुळं आपण जर करत राहिलो, हे दळतानाही करू शकतो. नंतर दळिता कांडिता, कांडण करतो आपण. कांडण करतो म्हणजे त्याच्यामध्ये भूस आणि बी हे एकत्र झालेलं असतं. तर ते आता वेगळं करताना आपण जसं उखळामध्ये मुसळाच्या द्वारा त्याचं दोन्हींचं वेगळेपण करतो आणि पाखडून त्या ठिकाणी धान्य करून ठेवतो, त्याप्रमाणे आपल्या जीवनात जे चांगलं आहे ते स्वीकारायचं आणि वाईट आहे त्याचा त्याग करायचा, याला म्हणतात की कांडण. आणि दळिता कांडिता जेविता घे, सगळं धान्य वगैरे करून झालं, दळण झालं, आपण त्याचं भाकरी करून भोजन करतो, त्याला म्हणतात की भुक्ती म्हणजे खाणं. तसं आपल्या जीवनात जे भोग आपल्याला मिळतात ते ते भोग मिळत असताना हे देवाने आपल्याला दिलेले भोग आहेत. आपण आपल्या पुरुषार्थाने हे धन किंवा कीर्ती किंवा शब्दस्पर्शादी विषय जे अनुकूल विषय आपल्याला मिळालेले आहेत ते केवळ परमात्म्याची कृपा आहे. म्हणून त्या विषयांचा भोग घेत असताना देखील मनुष्याला भगवंताचा राम वेळोवेळा आम्ही गावोवे, रामाची आठवण झाली पाहिजे. लोकांना दुःखात परमात्म्याची आठवण होते, कारण आपल्या स्वतःच्या बळाने ते दुःख हटवता येत नाही. परंतु आनंद असो किंवा दुःख असो, जसं आपल्या कुटुंबामध्ये आपल्या सुखात किंवा दुःखामध्ये आपण सगळे समाविष्ट होतो, त्याप्रमाणे आपल्या जीवनातलं सुख असो किंवा दुःख असो ते आपण देवालाच सांगितलं पाहिजे. म्हणजे देवाचं चिंतन केलं पाहिजे. सुखातही देवाचीच आठवण आणि दुःखातही देवाचीच आठवण. मग देवाची आठवण कधी करायची तर कायमच करायची. सुख असो, दुःख असो, अज्ञान असो, ज्ञान असो, श्रीमंती असो, गरिबी असो, काही असलं तर परमात्म्याची आठवण कधीच विसरता कामा नये. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, राम वेळोवेळा आम्ही गावोवे, दळिता कांडिता जेविता गे बाई. आणि यामध्ये जणू काही एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला किंवा आपली असणारी बुद्धी हीच खरी आपली सखी आहे. आणि शांत मनाने विचार करत असताना आपण आपल्या मनाला किंवा बुद्धीला ही गोष्ट आपणच आपल्या मनाशी, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाची वाद आपणाशी. आपलं पूर्वजीवन कसं होतं, आताचं जीवन कसं आहे, चांगलं जीवन कशाने घडील, याच्यासाठी जो विचार केला जातो तर त्याच्याविषयी सांगतात की जर हा विचार आपण करत गेलं तर परमात्मा आपल्याला साह्यभूत होत राहतो. आणि म्हणून पुन्हा सांगतात की जर आपण अशा प्रकारे कायम परमात्म्याचं चिंतन केलं तर स्वप्नी तेही दुःख कोणी न देखे डोळा. स्वप्नामध्ये देखील दुःख येत नाही, म्हणजे जागृती तर नाहीच नाही, पण स्वप्नामध्ये सुद्धा या नामधारक पुरुषाला कधीही दुःख प्राप्त होत नाही. प्रसंग येत नाहीत असं नाही, प्रसंग आले तरी जसं आपण एखाद्या जखम आपली टाके घालायचे, तिथं भूल दिलेली असते आणि नंतर आपण ते डॉक्टर टाके घालतो तरी आपल्याला कळत नाही. तसं आपलं प्रारब्ध कोणाला चुकत नाही. कर्माने रामालासुद्धा वनवासाला जावं लागलं तर आपण तर सामान्य मानव आहोत, परंतु आपल्याला परमात्म्याचे नाम हाच कोणी एक ॲनास्ताशी आहे, भूल आहे आणि त्या भुलीमध्ये आपल्याला जीवनात किती संकट आली ती वाटत नाही. जसं आता सांगितलं की झोपेमध्ये राजाला आणि भिकाऱ्याला सारखाच आनंद आहे, तसं आपले बाह्य परिस्थिती शरीराची कशी असली किंवा दुसरी कोणती परिस्थिती आपली दरिद्री श्रीमंती असली तरीसुद्धा त्याचा परिणाम मनावर काही होत नाही. पण त्यासाठी आपल्या वाचेवर सारखं नामस्मरण पाहिजे. म्हणून म्हणतात की स्वप्नी तेही दुःख कोणी न देखे डोळा. आणि जर आपण आनंदाने नामाचा गजर करू तर त्याच्यामुळं यमदूतसुद्धा आपल्याजवळ येऊ शकत नाही, आपल्याजवळ संकट फिरकू शकत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं स्वप्नी तेही दुःख कोणी न देखे डोळा. डोळ्याला स्वप्न दिसत नाही, दिसत नाही तर भोगावं लागत नाही, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि नामाच्या गजरे भय सुटले कळीकाळा. जितका आपण नामस्मरणाचा गजर करू तितकं तितकं दुःख जे आहे तर ते यम काळदूत पळती नाम ऐकता. नाम ऐकलं का यम किंवा काळदूतसुद्धा समोर येऊ शकत नाही. असं नामाचा अपार महात्म्य आहे. ते महात्म्य कोणालाही त्याचं शब्दाने वर्णन करता येत नाही. जो हे नाम घेत राहतो त्याला त्याचे अनुभव येते. जसं साखर किती गोड आहे, कशी किती गोड आहे हे सांगता येत नाही, खाल्ली म्हणजे कळतं. तसं जो मनुष्य हे नामस्मरण करतो, अखंड नामस्मरण करणाऱ्याला त्या नामस्मरणाची काय अनुभूती आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चाखोनी सांगे माझा अनुभव आहे अंगे. मला हा अनुभव आहे की राम म्हणताना तुम्हाला रामराज्य किंवा सुख मिळतं असं नाही, राम तुम्ही रामरूपच होता. कौसल्या माऊली राम करता करता सदा रामरूप झाली कौसल्या माऊली असं म्हटलं नामदेवरायांनी. तर बरं, आपण रामरूपच होतो. देव आपल्याला सुखी करत नाही, सुख जे आहे सुखाने आपण एक होऊन जातो, एवढं सांगितलेलं आहे. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले. तुकाराम महाराज म्हणतात की रामप्रभूंनी आम्हाला नामस्मरण करताना त्याचं जे सुख आहे खरं, त्याचा खरा आनंद आहे, ब्रह्मानंद आहे, परमानंद आहे, तो आम्हाला दिला. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तया गर्भवासी जाणे येणे खुंटले. जो नामधारक असतो त्याला आईच्या उदरात एकदाच जन्माला आलेला असतो आणि एकदा त्याला मरावं लागतं. पण एकदा मरण झालं की पुन्हा तो पुन्हा कधी आईच्या गर्भात येत नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. आईच्या गर्भवासाचं जे दुःख आहे, 9 महिने जन्माचं दुःख, बालपणाचं, तारुण्याचं, वार्धक्याचं, मृत्यूचं, हे कोणतंच दुःख त्याला बालपण येतं, तारुण्य येतं, वार्धक्य येतं, सर्व येतं, पण आलं तरी त्याचं त्याला दुःख होत नाही. आपला प्रश्न काय आहे, आम्हाला दुःख होऊ नये तर दुःख होत नाही. मग स्वप्नामध्ये जसं किती सुख आलं आणि दुःख आलं तर जागं झाल्यावर आपल्याला त्याच्याविषयी काय वाटतं? काहीच वाटत नाही. स्वप्नात कोणाचे वडील मरण पावले तर जागं झाल्यावर दशक्रिया करत नाही. स्वप्नात कोणाला या ठिकाणी मुलगा झाला तर जागा झाल्यावर पेढे वाटत नाही, कारण का ते स्वप्न आहे, मिथ्या आहे. तसं हे आपल्याला हे सगळं स्वप्न आहे. हे ज्ञानेश्वर महाराज सांगतात, वऱ्हाड नव्हे हे स्वप्न गेम आहे. हे सगळं स्वप्न आहे, परंतु आपल्याला हे स्वप्नातलं जागं झालं की ते खोटे आहे असं वाटतं, पण स्वप्नात स्वप्न आपल्याला खरंच वाटत राहतं ना. तसं हे सुद्धा आपलं जागृती हे स्वप्नच आहे, परंतु आपल्याला वाटतं की हे खरं आहे. पण जर संतांच्या कृपेने रामनाम घेत असताना देवाची कृपा झाली, संतांची कृपा झाली, शास्त्राची कृपा झाली, आपल्या अंतःकरणाची कृपा झाली, तर आपल्याला हे कळतं का हे वऱ्हाड न हे स्वप्न गेम आहे, हे जागृतीसुद्धा स्वप्नच आहे. म्हणजे याच्यामधलं सुख तर आणि दुःख याचा विचारसुद्धा करू नये मनुष्याने. हे जीवन जे दिलेले ना ते रामनाम घेण्यासाठी दिलेले आहे. सुख येईल जाईल, आकाशात जसे ढग येतात आणि जातात तसे जीवनामध्ये सुखदुःखाचे ढग येतात आणि जातात. त्याचा विचार करण्यात आपण शक्ती खर्च करू नये. आपलं नामस्मरण अधिक कसं होईल याच्यासाठी आपण आपली शक्ती खर्च करावी. आपला जो वेळ आहे तो कोणताही असो, सुखाचा असो दुःखाचा प्रसंग असो, कोणतेही जागा झाल्यापासून पुन्हा झोपेत जाईपर्यंत आणि आपलं जे काम आहे ते काम करायचं. आणि त्या गवळणींनी जसं आपलं मन परमात्म्याला दिलं होतं आणि देह आपल्या संसारातलं काम करत होता, मन हे गोविंदी आणि देह काम करी हो, अशा प्रकारची ही जी स्थिती आहे ती तुम्हाला आम्हाला यावी आणि ती भगवान परमात्मा देतो. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, तया गर्भवासी जाणे येणे खुंटले. आणि याच कारणास्तव राम वेळोवेळा आम्ही गावोवे, दळिता कांडिता जीविता गे बाई. या ठिकाणी एक परमहंस महापुरुष शरणानंदजी शरणपुरीजी महाराज यांच्या चरणी आपण अशी प्रार्थना करू की आम्हाला सर्वांना अशाच प्रकारची बुद्धी परमात्म्याने द्यावी. आपल्या समोर बसलं तर खरं आम्ही इथे तर म्हणजे प्रवचन करायला नाही, तर आपले आशीर्वाद ग्रहण करण्यासाठी आपले आशीर्वाद आम्हाला मिळावेत आणि माऊलीने आपल्याला असं बळ द्यावं, असं मनोबल, असं शारीरिक बल, असं बुद्धिबल, असं आत्मबल द्यावं की आपल्याकडून ही परमार्थाची साधना नित्य निरंतर घडत राहावी आणि त्याचं फल जे आहे परमात्मा प्राप्ती, परमात्मा साक्षात्कार तो तुम्हाला आम्हाला सर्वांना व्हावा. म्हणून माऊलीच्या सत्तेतून सर्वजण सुखी असोत, सर्वजणांना आरोग्य प्राप्त हो, कोणाच्याही वाट्याला दुःख न येवो अशी प्रार्थना करून आज बऱ्याच गोष्टी आपल्याजवळ आपण एका कुटुंबातले सदस्य म्हणून शरणानंद पुरीजी महाराजांच्या कृपाछत्राखाली बसतो. या हृदयातले शब्द त्या हृदयात जाऊन सर्वांचं कल्याण व्हावं असं आपल्याला वाटत असतं. इथे वेळेची मर्यादा आहे, आमचंही तेवढं शारीरिक एवढं सामर्थ्य नाही. म्हणून पुन्हा एकदा माऊलीच्या ठिकाणी चरणाच्या ठिकाणी आपण प्रार्थना करू. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्, अशी प्रार्थना करून चिंतनाला विराम देत आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय.